श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा सर्वांवर व्हावी हीच स्वामीचरणी मनोभावे प्रार्थना.
नयनराव हा एका छोट्या गावात राहणारा एक साधा पण खूप अडचणींना सामना करणारा माणूस होता. त्याच्या जीवनात दुःख आणि ताणतणाव याचेच वर्चस्व होते. त्याला स्वप्नांवरही विश्वास नव्हता, विशेषतः कोणत्याही आध्यात्मिक गोष्टीवर. त्याचं जीवन नेहमीच संघर्षाच्या तणावाच्या माऱ्यात अडकलेलं होतं. हळूहळू त्याचं मन कठोर होत गेलं आणि त्याला प्रत्येक गोष्ट केवळ त्याच्या श्रमावरच अवलंबून वाटू लागली. तरीही त्याच्या कुटुंबाचा सर्वांच्या अपेक्षांमध्ये वेगळाच ठरलेला मुद्दा होता. त्याची पत्नी जया. जया एक अत्यंत भक्तिमय, प्रेमळ आणि सहनशील महिला होती. ती एका शांत आणि साध्या जीवनाची समर्थक होती. नयनरावाच्या दृष्टीने तिचे भक्तिपंथी विचार हे सर्व फालतू आणि अव्यावहारिक होते. परंतु जया त्याला सहन करत होती, कारण ती नेहमीच त्याला प्रेम करत होती आणि त्याच्या कठोर स्वभावाचा स्वीकार करत होती. नयनराव आणि जया यांचा एक शिरीष नावाचा मुलगा होता. शिरीष जो खेळात रमणारा, पण आपल्या आईच्या भक्तीची काहीशी जाणीव ठेवणारा होता. त्याला आपल्या आईचे व्रत आणि पूजापाठ फालतू वाटत होते, पण तो तिला प्रेमाने मदत करत असे. त्याच्या वयाच्या 10व्या वर्षी एक अपघात घडला. त्याच्या गळ्यात एक गंभीर समस्या निर्माण झाली. त्याच्या श्वासोच्छवासात अडचण आल्याने त्याचे शरीर कमजोर झाले आणि त्याची स्थिती गंभीर होऊ लागली. नयनराव आणि जया दोघेही चांगले आणि समृद्ध वैद्यकीय उपचार घेण्यासाठी कधीच कमी पडत नव्हते, पण काहीही उपयोग झाला नाही. डॉक्टरांनी त्यांना निराश करत सांगितले की शिरीषची परिस्थिती सुधारण्याची आशा नाही. हळूहळू जया हताश होऊ लागली, पण तिचा विश्वास एका गोष्टीवर होता, स्वामी समर्थांवर. जयाला नेहमीच त्यांच्या कथेची आवड होती आणि त्यांच्या चमत्काराबद्दल कथा ती वारंवार ऐकत होती. ती अशा प्रकारे आयुष्य काढत होती की एका दिवशी जया आणि नयनरावांना म्हणाली की, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू शकाल का? मला एक वेगळी पूजा करायची आहे. मी स्वामी समर्थांची मूर्ती आणू इच्छिते. शिरीषसाठी प्रार्थना करू इच्छिते. मला तुमची साथ हवी आहे. नयनराव खूप गोंधळलेला आणि असमाधानी होता. त्याच्या मनात एक विचार येत होता, हे काय असतं? कशामुळे हे सर्व बदलू शकतं? काय माणूस एवढं भक्तीच्या रस्त्यावर जाऊन काहीतरी साध्य करू शकतो का?
जया, या गोष्टीचा काही उपयोग नाही. तुला शिरीषसाठी एक उपचार हवा आहे. पण या सर्व पूजापाठाच्या गोष्टींनी काहीही होणार नाही. हे सर्व फेल आहे. नयनराव कडवटपणाने उत्तर देत होते. तरीही जया आपल्या विश्वासावर ठाम होती. तिने त्यांना शांतपणे सांगितलं, नयनराव, मी जाणते की तुम्ही किती अडचणींचा सामना करताय. पण काही गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला दिसत नाहीत. माझ्या मनात एक विश्वास आहे, स्वामी समर्थ कृपापूर्वक शिरीषला वाचवू शकतात आणि तेच मला मदत करत आहेत. मला तुमची कडवटता समजते, पण कृपया मला एक संधी द्या. नयनराव ज्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाहीत त्यामध्ये विश्वास ठेवण्याचा विचार करत बसले. तेथे त्यांच्या मनात संघर्ष चालू झाला. त्यांना जया दिलासा देण्यासाठी प्रयत्न करतच होती, तरी त्यांचा ताणतणाव कमी होत नव्हता. शिरीषच्या स्थितीत प्रत्येक दिवस जात असताना नयनरावांना काळजी आणि चिंता एकाच वेळी पिळत होती. एका रात्री जेव्हा शिरीष रुग्णालयात उपचार घेत होता, तेथे नयनरावांचा डोळा लागला आणि तो स्वप्नांमध्ये शिरला. त्यांना अंधारात एक जण दिसला. तो त्याला हसत हसत जवळ येत होता. त्यांच्या चेहऱ्यावर आशा आणि सुखाचे संकेत होते. "तुम्ही कोण? " नयनरावांनी विचारले. "मी स्वामी समर्थ आहे. माझे बळ तुला आवश्यक आहे, नयनराव. तुझ्या मनाच्या अंधारात मी प्रकाश घेऊन येईल. आता वेळ आहे, विश्वास ठेव. " या स्वप्नामुळे नयनरावांना गडबड वाटू लागली होती. त्यांना असे वाटत होते की जया सांगत होती ते खरं असू शकतं का? शिरीषच्या प्रकृतीत सुधारणा होण्याची कोणतीही चिन्हं दिसत नव्हती. डॉक्टरांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की औषधंही आता निष्फळ ठरत आहेत. हा प्रसंग जया आणि नयनरावांसाठी अत्यंत वेदनादायी होता. जया अजूनही आपल्या भक्तीवर ठाम होती, पण नयनराव मात्र आतून पूर्णपणे कोसळत चालला होता. त्या दिवशी जया स्वामी समर्थांच्या मंदिरात जाण्याचा निश्चय करते. ती नयनरावांना म्हणाली, "मी उद्या मंदिरात जाऊन स्वामी समर्थांची प्रार्थना करणार आहे. मी त्यांच्या कृपेचा अनुभव घेतला नाही, पण मी ऐकलंय की श्रद्धेने प्रार्थना केली तर स्वामी कृपा करतात. " नयनराव तिच्याकडे कडवटपणे पाहत म्हणाले, "तू ज्या गोष्टीवर विश्वास ठेवतेस त्याचा काहीच उपयोग होणार नाही जया. आपल्या मुलाची तब्येत विज्ञानाच्या हातात आहे आणि विज्ञानच त्याला वाचवू शकतं. या श्रद्धा आणि चमत्कारासाठी वेळ वाया घालवण्यात काहीही अर्थ नाही. " जया शांतपणे उत्तरली, "नयनराव, तुमचं मत मला मान्य आहे. पण कृपा करून मला माझा मार्ग निवडू द्या. मला वाटतं की या परिस्थितीत आपल्याला एका अदृश्य शक्तीचा आधार घ्यावा लागेल.
त्याच रात्री नयनरावांना पुन्हा एकदा एक स्वप्न पडतं. त्यांना त्या स्वप्नात स्वामी समर्थ पुन्हा दिसतात. ते त्याला सांगतात की, नयनराव, तुझ्या मनातील कठोरपणा सोड. श्रद्धा आणि भक्तीनेच तुला या संकटातून बाहेर पडता येईल. या स्वप्नामुळे नयनरावांचं मन अस्वस्थ झालं. तो सकाळी उठून विचार करत बसले, माझ्या मनात अशा गोष्टी का येतायत? या चमत्कारावर विश्वास ठेवावा का? जया खरंच बोलत आहे का? त्या दिवशी जया स्वामी समर्थांच्या मंदिरात जाते. ती मंदिरात शिरताना डोळ्यात अश्रू घेऊन हात जोडते. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसून ती आपल्या मनातील वेदना सांगते. स्वामी, माझा मुलगा वाचवा. त्याला या वेदनेतून मुक्त करा. मला खात्री आहे की तुमची कृपा होईल. तिथेच मंदिरात जयाला एक साधक भेटतो. तो साधक साध्या वस्त्रामध्ये, पण चेहऱ्यावर शांततेचा आणि अनुभवाचा प्रकाश घेऊन उभा असतो. तो जयाकडे पाहून विचारतो, माझ्या मुली, तुझ्या मनात काय वेदना आहेत? जया त्याला सर्व काही सांगते. शिरीषच्या आजाराबद्दल, डॉक्टरांनी दिलेला नकार आणि नयनरावांच्या नास्तिक वृत्तीबद्दल. त्या साधकाने शांतपणे ऐकलं आणि हसत म्हणाला, स्वामी समर्थांच्या कृपेसमोर कोणताही अडथळा टिकत नाही. फक्त श्रद्धा हवी. तू तुझ्या भक्तीत कमी करू नकोस. त्यांचं नाव जपत राहा आणि तुझं संकट नक्कीच दूर होईल. तिथून घरी परतल्यावर जया स्वामी समर्थांची मूर्ती घेऊन येते आणि ती घरातील एका कोपऱ्यात ठेवते. नयनरावाला पाहून ती म्हणते, हे मंदिर घरात आणलं आहे. आता रोज प्रार्थना करू. तुम्ही यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा, पण मला माझं करू द्या. नयनराव चिडून म्हणतात, तुझ्या या गोष्टींना मला त्रास होतोय. माझ्या मुलाचं जीवन संकटात आहे. आणि तू इथे या चमत्कारामध्ये वेळ वाया घालवत आहेस. जया मात्र निर्धाराने उत्तरते, हे वेळ वाया घालवणं नाही नयनराव, हा विश्वास आहे. तुम्हाला हे कधी कळेल हे माहीत नाही, पण मी माझ्या मार्गाने पुढे जाणार आहे. त्या रात्री नयनराव पुन्हा अस्वस्थ होते. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसलेल्या जयाला पाहून ते गोंधळतात. त्यांना पुन्हा एकदा स्वप्नातील स्वामींचा चेहरा आठवतो. का मला असं वाटतंय? का मी असा स्वप्न पाहतोय? ते स्वतःशीच विचार करतात. शिरीषची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली होती. डॉक्टरांनी सांगितलं की, आता केवळ एक चमत्कारच तुमच्या मुलाला वाचवू शकतो. हे ऐकून नयनराव हादरून गेले. त्यांना जया म्हणाली, डॉक्टरांनीही आता चमत्काराचा उल्लेख केला आहे नयनराव, हा संकेत नाही का? नयनरावांना काही कळत नव्हतं. तो जयाच्या बोलण्याचा विचार करू लागला. शेवटी त्याने स्वतःला मंदिरात जाण्याचा निर्णय घेतला. कदाचित एकदा जावं, तो स्वतःशीच म्हणाला.
तो मंदिरात गेला. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर हात जोडून उभा राहिला. पण त्याच्या मनात अजूनही विरोध होता. तो मूर्तीकडे पाहत म्हणाला, "मी इथं आलोय कारण मला दुसरा काहीच पर्याय दिसत नाही. पण जर तू खरंच आहेस, तर मला काहीतरी मार्ग दाखव." मंदिरातील एका भक्ताने त्याला पाहिलं. तो भक्त नयनरावाकडे आला आणि म्हणाला, "स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्ताचं रक्षण करतात. त्यांचा नामजप करा आणि तुम्हाला तुमचं उत्तर मिळून जाईल." नयनरावाला हे शब्द ऐकून थोडासा आधार वाटला. तो घरी परतला आणि जयाला म्हणाला, "मी मंदिरात गेलो होतो, पण मला अजूनही विश्वास बसत नाही. पण कदाचित मी प्रयत्न करेन." जया त्याच्या या बदललेल्या दृष्टिकोनाने आनंदित झाली होती. ती म्हणाली, "तुम्ही फक्त एक पाऊल टाकलंत, नयनराव. आता स्वामींचा नामजप सुरू करा. त्यांचा मार्ग तुम्हाला नक्कीच योग्य वाटेल." त्या रात्री नयनरावाने पहिल्यांदाच स्वामी समर्थांचं नाव जपलं. त्यांच्या मनात एक विचित्र शांती आली. त्यांना स्वामी समर्थ पुन्हा स्वप्नात दिसले आणि त्यांनी हसत सांगितलं, "नयनराव, आता तुमचा मार्ग योग्य आहे. विश्वास ठेवा." त्या क्षणापासून नयनरावांच्या जीवनात हळूहळू बदल घडू लागले. पण अजूनही चमत्कार घडायचा होता. नयनरावासाठी स्वामी समर्थांचा नामजप करण्याचा निर्णय हा एका संघर्षमय प्रवासाची सुरुवात होती. एका बाजूला त्यांच्या मनात अजूनही शंका होती, तर दुसऱ्या बाजूला त्याला आपल्या मुलासाठी काहीही करण्याची तयारी होती. जया मात्र समाधानी होती की नयनरावने शेवटी श्रद्धेचा पहिला टप्पा स्वीकारला होता. शिरीषची प्रकृती अजूनही खालावत होती. तो दिवसेंदिवस कमकुवत होत चालला होता आणि डॉक्टरांनीही आता काहीही उपाय नसल्याचे सांगून हात वर केले होते. जया आणि नयनरावाला त्याच्या आजारपणामुळे खूप वेदना होत होत्या. तरीही जया दररोज स्वामी समर्थांचा नामजप करत राहिली. तिचा विश्वास ठाम होता की स्वामींची कृपा नक्कीच होईल. त्याच दरम्यान नयनरावाला स्वामी समर्थांवरील श्रद्धा हळूहळू वाढू लागली. ते रोज सकाळी स्वामींच्या मूर्तीसमोर बसून त्यांचं नाव घेत असे. त्यांना जया सांगत होती, "तुम्ही जे करत आहात ते फक्त नामस्मरण नाही, तुम्ही तुमच्या मनातील अडथळे दूर करत आहात. स्वामी समर्थ तुमच्या या प्रामाणिक प्रयत्नांना नक्कीच उत्तर देतील." एके दिवशी गावात एक मोठा उत्सव झाला. स्वामी समर्थांच्या मंदिरात विशेष पूजेचं आयोजन केलं गेलं.
जया, नयनराव आणि शिरीष या पूजेला उपस्थित राहण्यासाठी निघाले. जरी शिरीष खूप अशक्त होता, तरीही त्याने मंदिरात जाण्याचा हट्ट धरला. "आई-बाबा, मला वाटतं की स्वामी मला बरे करतील. मला त्यांना भेटायचं आहे," तो म्हणाला. मंदिरात पोहोचल्यावर जया आणि नयनरावाने स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर माथा टेकला. जया मनोभावे प्रार्थना करत होती की, स्वामी, कृपा करून माझ्या मुलाला वाचवा. तुमच्यावर माझा अखंड विश्वास आहे. तुमच्याशिवाय आम्हाला कुठेही आधार नाही. नयनरावही आता मनापासून प्रार्थना करू लागले होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा कठोरपणा कमी झाला होता आणि ते पूर्णपणे समर्पित भावनेने प्रार्थना करत होते. त्यांच्या मनात विचार आला, कदाचित स्वामी समर्थ खरंच आहेत. जर ते आमचं संकट दूर करू शकतात, तर माझा विरोध करणे हे व्यर्थ आहे. त्या पूजेदरम्यान मंदिरातील साधकांनी स्वामी समर्थांच्या अनेक चमत्काराच्या गोष्टी सांगितल्या. एका भक्ताने सांगितलं की, माझ्या मुलालाही एका वेळेस खूप मोठ्या आजाराचा सामना करावा लागला होता. डॉक्टरांनी सांगितलं होतं की तो वाचणार नाही. पण स्वामी समर्थांच्या कृपेने तो पूर्णपणे बरा झाला. त्यांचा नामजप करत राहा आणि श्रद्धा ठेवा. या गोष्टी ऐकून नयनरावांच्या मनात एक आशेचा किरण दिसला. त्यांना वाटलं, जर इतरांच्या आयुष्यात चमत्कार होऊ शकतो, तर कदाचित आमच्याही आयुष्यात होईल. त्या रात्री नयनराव स्वामी समर्थांचा नामजप करत झोप घेतली. त्यांना स्वप्न पडलं, ज्यामध्ये स्वामी समर्थ त्यांच्याशी संवाद साधत होते. स्वामी हसत म्हणाले, "नयनराव, तुमची श्रद्धा आता पक्की होत आहे. तुझ्या प्रयत्नांमध्ये सातत्य ठेव. संकटं दूर होण्यासाठी वेळ लागतो, पण तू आणि जया जे करताय ते योग्य आहे." स्वप्नानंतर नयनरावाला मनशांती वाटली. सकाळी उठल्यावर त्याने जया आणि शिरीषला आपलं स्वप्न सांगितलं. जयाच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. ती म्हणाली, "स्वामी समर्थांनी तुम्हाला आशीर्वाद दिला आहे नयनराव. आता आपलं संकट दूर होईल. आपण फक्त आपली श्रद्धा आणि प्रयत्न कायम ठेवूया." त्या दिवसापासून नयनरावांनी स्वामी समर्थांची पूजा अधिक मनापासून केली. ते दररोज सकाळी आणि संध्याकाळी मूर्तीसमोर दीप लावत असे आणि नामस्मरण करत असे. शिरीषलाही ते स्वामी समर्थांच्या गोष्टी सांगत असे, ज्यामुळे मुलाचं मनोबल वाढत होतं. हळूहळू शिरीषच्या प्रकृतीत छोटेसे बदल दिसायला लागले. ज्या डॉक्टरांनी त्याला वाचवण्याची आशा सोडली होती, तेही आता अचंबित झाले होते. एका तपासणीत डॉक्टर म्हणाले, "आम्ही सांगू शकत नाही की हे कसं घडतंय, पण शिरीषची तब्येत सुधारतेय. ही जणू एखादी चमत्कारिक गोष्ट आहे." डॉक्टरांचे शब्द ऐकून नयनराव आणि जया दोघेही स्वामी समर्थांच्या कृपेला महत्त्व जाणू लागले. जया म्हणाली, "नयनराव, स्वामी समर्थांनी आपल्यावर कृपा केली आहे. आपल्या श्रद्धेचा आणि नामजपाचा परिणाम आता दिसतो आहे." नयनरावने जयाच्या हातात हात ठेवत उत्तर दिलं, "हो जया, मला आता कळलं की श्रद्धा ही आपल्या संकटावर मात करण्याचं मोठं साधन आहे. मी आधी इतका कठोर का होतो हेच मला कळत नाही. पण तुझ्या श्रद्धेमुळे मी आज या मार्गावर आलोय." काही दिवसांतच शिरीष जवळजवळ पूर्णपणे बरा झाला. तो पुन्हा खेळायला लागला. हसणं, फिरणं सुरू झालं आणि त्याच्या आयुष्याचा आनंद परत आला. डॉक्टरांनी सांगितलं की शिरीष आता पूर्णपणे निरोगी आहे. ही गोष्ट गावभर पसरली. गावातील लोक नयनरावला विचारायला लागले, "तुम्ही असा बदल कसा घडवला? तुम्ही एवढ्या मोठ्या संकटातून कसे बाहेर आलात?" नयनराव शांतपणे उत्तर देत असे, "हे सर्व स्वामी समर्थांच्या कृपेने घडलं आणि आम्ही फक्त त्यांच्या मार्गावर विश्वास ठेवला." शेवटी नयनराव आता एक बदललेला माणूस होता. त्याच्या कठोर स्वभावाची जागा श्रद्धा आणि भक्तीने घेतली होती. जया त्यांच्या या बदललेल्या व्यक्तिमत्वाकडे पाहून सुखावली होती. त्यांच्या कुटुंबावर आलेलं संकट दूर झालं होतं आणि त्यांच्या आयुष्यात स्वामी समर्थांचा आशीर्वाद कायमचा स्थिरावला होता. परंतु या प्रवासाने नयनराव आणि जया यांना एक महत्त्वाचा धडा शिकवला. श्रद्धा आणि प्रामाणिकपणा हे कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी आवश्यक आहेत. स्वामी समर्थांचा आशीर्वाद फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना मिळतो आणि त्यासाठी मनापासून प्रयत्न करणे गरजेचे आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.